शंभू महादेवाच्या वराने, शंभू महादेवाच्या वराने हा हात प्राप्त झालेले. एक माझे अवढवले रूप, एक माझे अवढवले रूप, असुर सम्राट टिपरासू टिपरासू टिपरासू. देव देव किती देव राज आता त्रैलोक्यात, आता त्रैलोक्यात वकला असुरांचे राज्य, या असुरांचे राज्य, या असुरांचे राज्य. शंभू महादेवाच्या वराने, शंभू महादेवाच्या वराने हा हात प्राप्त झालेले. एक माझे अवडवले रूप, एक माझे अवडवले रूप, असुर सम्राट टिपरासू टिपरासू टिपरासू.
मित्र हो, शंभू महादेवाच्या वराने आपण अमर आहोत. या त्रैलोक्यात अशी कोणतीही शक्ती नाही जी आपला पराभव करू शकेल. <laughs>
दैत्य हो, अगदी योग्य आहे. या साऱ्या त्रिपुरामध्ये आपला मृत्यूच नाही. ते दानव अथवा मानव यांपासून आपला मृत्यूच नाही. या अखंड त्रिपुरामध्ये आपण अमर आहोत, अमर.
नारायण नारायण नारायण.
दैत्य हो,
तव नामाचा जपता माळा, तव नामाचा जपता माळा, धन्य जगी झाले, धन्य जगी झाले मुखिया नाम प्रभुचे चांगले, मुखिया नाम प्रभुचे चांगले, मुखिया नाम प्रभुचे चांगले.
तव नामाच्या जपता माळा, तव नामाच्या जपता माळा, धन्य जगी झाले, धन्य जगी झाले, मुखिया नाम प्रभुचे चांगले, मुखिया नाम प्रभुचे चांगले, मुखिया नाम प्रभुचे चांगले.
तव नामाचा जपता माळा, तव नामाचा जपता माळा, धन्य जगी झाले, धन्य जगी झाले,
मुखिया नाम प्रभुचे चांगले, मुखिया नाम प्रभुचे चांगले, मुखिया नाम प्रभुचे चांगले.
नारायण नारायण. दैत्य हो, आज फार आनंदी आनंदात दिसत आणि या आनंदाचं कारण तरी काय असावं?
हा राधा, अगदी योग्य बोललास, परंतु एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, आधी नाव आम्हा दानवांचे, नंतर तुझ्या त्या देवतांचे. अरे नाथा, त्या शंभो महादेवाच्या वरानं आम्ही दानव आता अमर आहोत. अखंड त्रिपुरामध्ये आमचा मृत्यूच नाही, आम्ही अमर आहोत, अमर.
नारायण नारायण. म्हणजे दैत्य हो, महादेवांना प्रसन्न करून त्यांच्याकडून अमरपणाचा वर प्राप्त करून घेतला.
होय नारदा, अगदी योग्य बोलतोयस तू, अगदी योग्य.
नारायण नारायण. पण दैत्य हो, वर प्राप्त करून घेतलाच खरा, परंतु त्या वराची प्रचिती. नारायण नारायण.
नारदा, वराची प्रचिती याचा अर्थ आम्ही समजलो नाही.
दैत्यराज गजासूर, महादेवाने दिलेल्या वराची प्रचिती पाहिजे असेल तर प्रथम स्वारी त्या इंद्राच्या अमरावतीवर करा आणि त्याची अमरावती दैत्य हो आपण काबीज करून घ्या.
<laughs> दैत्य हो, नारदानं अगदी योग्य तोच मार्ग सुचवला आहे. चला, असा जाऊन त्या इंद्राच्या अमरावतीवर स्वारी करूया. चला दैत्यराज, चला.